छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री येथील एका तरुणाची काही भामट्यांनी तब्बल लाखो रुपयांची फसवणूक केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे टेलिग्रामच्या माध्यमातून ही फसवणूक करण्यात आली आहे टेलिग्रामवर काही तासात पैसे दुप्पट करून देतो अशी जाहिरात आली होती या जाहिरातीमधील अमिषाला फिर्यादी म्हणून बळी पडला या तरुणानं जाहिरात दिली होती त्याला ऑनलाईन पैसे पाठवले वेळोवेळी वेगवेगळी कारण सांगून या तरुणाकडून हजार चारशे रुपये घेत त्याची फसवणूक केली आहे त्यानंतर तरुणानं सायबर पोलिसांना याबाबत तक्रार केली सायबर पोलिसांनी वेळीच ट्रान्सफर झालेली सर्व रक्कम परत मूळ मालकाला मिळवून दिली कोणत्याही अमिषाला पडू नये अन्यथा आपली फसवणूक होऊ शकते आणि असा काही प्रकार झाल्यास त्वरित सायबर पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन सायबर पोलिसांनी केलं आहे तेजवार्ता न्यूज नेटवर्क संभाजीनगर फुलंबरी येथील एका तरुणाला टेलिग्राम ऍपवर काही तासामध्ये पैसे दुप्पट करून देतो अशी एक जाहिरात आली होती ती सदरची जाहिरात ही टेलिग्रामच्या चॅनलवर जाऊन अनोळखी व्यक्तींच्या सदरचा फिर्यादी या संपर्कात आला व दाम दुप्पटच्या आमिषाला बळी पडला आणि सायबर भांडत्याने त्याला एक टास्क दिलं होतं ते टास्क त्याने त्या टास्कचं सूचनेचं पालन केलं व त्याने दिलेल्या त्या रिवॉर्डला तो बळी पडला व ऑनलाईन कॅश पाठवली अशा प्रकारे त्याने आमिष दाखवून वेगवेगळी कारणे दाखवून तक्रदार याला वेळोवेळी टप्प्याटप्प्यानं पाच लाख बासष्ट हजार चारशे रुपयाची फसवणूक केली होती अशा प्रकारची एन सी सी आर पोर्टलवर तक्रार आली होती सदर तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही मान्य एस पी सो तसेच ॲडिशनल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पथकाने सदर त्यांनी ज्या बँक खात्याला रक्कम पाठवली होती त्या बँकेचा आम्ही तपशील हे गे, घेतला आणि त्या खात्यामध्ये सदरचे पैसे वळवण्यात येऊ नये याकरता आम्ही कोटक महिंद्रा बँक यांचे जे नोडल अधिकारी यांच्याशी संपर्क केला व संपर्क साधून आम्ही सदर गेलेली रक्कम शंभर टक्के रक्कम ही आम्ही अत्यंत तत्परतेने त्या त्यांना रिटर्न कशी भेटेल याबाबत आम्ही बँकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करून ती बँक ती रक्कम सदरची गोठवली व ती फिर्यादीला पाच लाख बासठ हजार संपूर्ण ही परत मिळून दिली त्याबद्दल त्यांनी पोलिसांचे आभार देखील मानले तरी माझी सर्वांना सर्व नागरिकांना ही विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये सायबर गुन्ह्याच्या घटनांमध्ये मोठी वाढ होत आहे त्या अनुषंगाने आपण ऑनलाईन फसवणूक असतील आर्थिक घोटाळे असतील किंवा वेगवेगळे ऍप्स असतील किंवा एपीके फाईल्स असतील डिजिटल अरेस्ट असेल किंवा फसवणुकीचे काही ईमेल्स असतील तर याच्या मध्ये आपण बळी न पडता आपल्याला जे हे काही लिंक आली किंवा काही आलं तर त्याची आपण पहिले खात्रदारी करावी कारण अशा प्रकारे आमिषाला जाऊन अशा प्रकारचं आपलं आर्थिक नुकसान होऊ शकतं यामुळे सदर याच्यामध्ये आपल्याला जर काही अडचण आली तर आपण तात्काळ एकोणीस तीस या क्रमांकावर टोल फ्री क्रमांक याच्यावरती संपर्क साधावा किंवा जी सायबर क्राईम डॉट जीओ हो या वेबसाईटवरती वरती जाऊन आपण तात्काळ संपर्क करावा जेणेकरून आपला कोणता फ्रॉड झाला असेल तर आपला आपला तात्काळ मदत मिळेल धन्यवाद हे याच्यामध्ये काय होतं टेलिग्राम एक चॅनल आहे आपल्या आपण माहीत असेल त्या टेलिग्राम ऍपवरती प्रत्येक प्रत्येकाचे मेसेज पडत असतात तर त्या टेलिग्राम ऍपवर त्यांनी त्याच्यामध्ये काही तासामध्ये तुम्हाला दुप्पट रक्कम करून देतो अशा प्रकारे त्याला मेसेज केलेला होता आणि मग त्यांनी टेलिग्राम चॅनलवर तो गेला असता त्याला वेगवेगळे तिथं वरून मेसेजेस आले आणि त्याच्यामध्ये तो त्या दाम दुप्पटीच्या आमिषाला बळी पडला व त्यांनी त्याच्यामध्ये त्यांना ऑनलाईन कॅश पाठवली वेळोवेळी वे वे टप्प्याटप्प्यानं पाठवलेली आणि त्याद्वारे तो त्याची फसवणूक झाली होती डॉक्युमेंट्स काही नव्हतं घेतलं फक्त त्याला वरती संपर्क साधला आणि त्याला अकाउंट वरती त्यांनी समोरच्या अकाउंट नंबर दिला त्याच्यावर त्यांनी पैसे पाठव लावले एकूण रक्कम पाच लाख बासठ हजार चारशे रुपये शंभर टक्के आम्ही परत केलेली आहे माझं नाव सत्यजित सुधाकर ताईतवाले सायबर पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगर ग्रामीण